नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पुसद शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम जोमात. पुसद नगर परिषद हद्दीतील व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यावरील अतिक्रमण हटाव मोहीम जोरात सुरू असून कालपासून ही मोहीम चालू असून रस्त्यावरील संपूर्ण हातगाडे, छोटे छोटे दुकान व अतिक्रमण संपूर्णतः हटविण्यात आले आहे. बसस्टँड परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, इटावा वार्ड व शहरातील सर्वच अतिक्रमण हटविणे मोहीम जोरात सुरू आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.